रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चोपड्यात गुरुनानक जयंती उत्साहात साजरी. जळगावच्या चोपडा शहरात गुरुनानक जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. अरुणनगर भागातील गुरुद्वार येथे सकाळपासूनच दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. गुरुनानक जयंतीनिमित्त शहरातून प्रभात फेरी काढण्यात आली असून गुरुद्वारात भजन आणि लंगर प्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. लंगर प्रसादाचा लाभ घेण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत.